आज आल्यानंतर प्रथम एक वाजता जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकारी, सी ओ जिल्हा परिषद, पोलीस अधीक्षक अधिक अनेक अधिकाऱ्यांसोबत माझी बैठक झाली. त्या बैठकीमध्ये जे विषय मी आज हाताळले त्याचे मी तुम्हाला विषय सांगतो अगोदर. एक, राजापूर शहर अर्जुना नदीवरील दरवर्षी होणारी पूरहानी संदर्भात मुंबई गोवा नॅशनल हायवे रस्त्याच्या कामाबद्दलचा आढावा, चिपळूण पूरहानी तसंच चिपळूण वशिष्ठ नदी गाळ काढण्याबद्दल हे दोन एकत्र विषय गाळ काढण्याचे यावर चर्चा झाली. रत्नागिरी विमानतळ चालू होण्याबद्दल, जयगड येथील जिंदाल प्रकल्प प्रकल्पामुळे अलीकडेच माध्यमिक शाळेत विद्यार्थ्यांना झालेल्या त्रासाबद्दलची माहिती घेतली, काय कारवाई केली, त्यात विद्यार्थ्यांची परिस्थिती कशी आहे आणि कंपनीवर कोणती कारवाई झाली याचं सर्व माहिती आणि आढावा घेतला. चिपळूण विमानतळासाठी संभाव्य जागा कुठे आहे आणि ॲक्विशन झाली आहे का या विषयाची झाली. एवढे सात विषय आज मी घेतले आणि दर महिन्याला या विषयाचा आढावा घेतला जाईल. त्या आढाव्यामध्ये प्रत्येक कामा काम कुठपर्यंत आलेलं आहे त्याची माहिती संबंधित अधिकारी सांगणार. हे क्रमप्राप्त आहे आणि त्यामुळे ठराविक कालावधीत कामं व्हावी, काम बंद होऊ नये. ज्या ठेकेदाराने डिले हायवेच्या कामात केलं त्याच्यावर कारवाई. हा तिसरा कॉन्ट्रॅक्टर आहे, हाही पळून जाऊ नये म्हणून काय काळजी घ्यावी आणि संबंधित अधिकाऱ्याच्या राजवटीत डिले झाला त्यावर कारवाई व्हावी अशी मागणी केली. एवढी कामं केलेली आहेत. आजचा दौरा रत्नागिरीमध्ये कार्यालयात बसून कार्यालयात बसून लोकांना, स्थानिक लोकांना भेटावं, त्यांच्या समस्या अडचणी जाणून घ्याव्यात. आमचे पदाधिकारी, जिल्हाध्यक्ष सन्माननीय सावंत आणि आमच्या महिलाच्या <clears throat> महिला काय म्हणतो
जिल्हाध्यक्ष महिला मोर्चा वर्षा ढेकळे.
महिला मोर्चा मोर्चा महिला मोर्चाच्या प्रमुख याही आहेत. या सर्वांशी मी चर्चा केली. पुढच्या महिन्यात लवकरच या तालुक्याचं शिबिर होईल. ते शिबिरात लोकांच्या समस्या ऐकून घेण्यासाठी, म्हणजे दुसरं काय मेळावा जेवणा खावण्याचा नाही, पण एक समस्या जाणून घेऊन कोणती कामं तर मी सांगितलं. आता इथे आत्ता बसलो एक तास जेमतेम एवढी कामं आहेत आमच्याकडे, लोकांना बोलावं काम द्या कुठे, इधर एक काम एवढी आहे. मला किती टर्म करावं लागेल हे हा प्रश्नचिन्ह आहे. एवढी कामं आहेत तरी पण ही कामं मार्गी लावण्याचं मी काम करेन. येणाऱ्या पाच वर्षानंतर यातली कामं आता असलेली शिल्लक राहू नये याची मी काळजी घेईन. यात सहकार्य असावं.
पण राहुल गांधींनी आरोप मुख्यमंत्री मुख्यमंत्री केले की ते म्हणतात की मुख्यमंत्री याला दोषी आहेत म्हणून परभणीच्या घटनेला.
कोण?
राहुल गांधी म्हणतात परभणीच्या घटनेला.
राहुल गांधीला महाराष्ट्र कुठे कळला आहे? आंबेडकर तर परमपूज्य बाबासाहेब आंबेडकर तरी कळले का? नुसतं तो कपड्याचा रंग ब्ल्यू असला म्हणजे आंबेडकरवादी होत नाही. आतमध्ये पाहिजे ना काहीतरी कपड्याच्या आत. हां, ते आम्ही तिकडे उत्तर देऊ, ते तर आम्ही तिकडे समर्थ आहे.
दादा, भुजबळ भाजपमध्ये येणार?
माहीत नाही बाबा, हा पक्षाचं काम, <laughs> आपलं काम नाही.
नाही, मुंबईला गेल म्हणजे नेत्यांना.
नाही नाही ना, मुंबईला मला भेटले तरी फोनवर आम्ही बोललो. भुजबळ चांगले, म्हणजे माझे ते गुरुच होते शिवसेनेत असताना, वरिष्ठ होते आणि आमचे नेते वरिष्ठ गुरु नव्हते, गुरु बाळासाहेब, पण हे आमचे सिनियर होते. आणि मनोहर जोशींपेक्षा भुजबळांना आम्ही कारण त्या गटात होतो, म्हणजे ते थोडे आक्रमक होते म्हणून, एवढंच, बाकी काय नाही.
पण दिल्लीला त्यांना बोलवलंय,
भुजबळांनी आज
हा,
दिल्लीला त्यांना भाजपने बोलवलंय, भाजपच्या वरिष्ठ लोकांना ते भेटण्यासाठी गेले.
आता हवा चांगली आहे ना, थंड आहे, तीन चार अशी आहे म्हणून बोलवलं आहे.
आता रिफायनरी बाबत आपली भूमिका
सर भुजबळ साहेबांनी आज यांची मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची भेट घेतली भुजबळ साहेबांनी.
कुठे? हा, काय म्हणालात?
अ, दे- मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची अ, भुजबळ साहेबांनी आज भेट घेतली या संदर्भात.
शुभेच्छा त्यांना, भुजबळ साहेबांना शुभेच्छा.
दादा, रिफायनरी बाबत आता काय नवीन भूमिका?
नाही, अजून काय मी त्याच्याबद्दल कोणाशीही बोललो नाही. आता मी संबंधित कंपन्या ज्या आहेत, मी पेट्रोलियम मिनिस्टर आहेत त्यांच्याशी बोलेन. कंपनीचं काय होकार असेल तर मी सांगतो तुम्हाला, ते कंपनी रत्नागिरी शंभर टक्के लागेल.